गांधीरोड गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज आम्ही नॅब एज हॉस्पिटल कोचेटा परिवाराच्या मार्फत त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज I camp आयोजित केलेला आहे. जवळजवळ एकशे दोनच्या आसपास लोकांनी ह्याच्यात सहभाग घेतला आणि त्यातले जवळजवळ अठरा ते वीस लोकांचं फ्री ऑपरेशन करण्याचं ठरलेलं आहे. आणि जे फ्री ऑपरेशन करायचे आहे त्या लोकांना या कोचेटा नॅब नेत्र रुग्णालयाच्या मार्फत ह्या ठिकाणी येऊन त्यांच्या हॉस्पिटलला घेऊन जाऊन त्यांचं फ्रीमध्ये ऑपरेशन, मग ते मोतीबिंदूचं असू दे किंवा इतर काय प्रॉब्लेम त्यांचे आहेत त्याचे सगळं तपासणी इथं झालेलं आहे. आणि त्या तपासणीच्या मद आधारे आपण सगळ्या पेशंटना घेऊन फ्रीमध्ये ऑपरेशन करण्याचं ठरलेलं आहे. ज्या लोकांना फक्त चष्मा लागलेला आहे किंवा चष्म्याचा नंबर कमी जास्त झालेला आहे, त्या नंबर कमी जास्त जे चष्मा आहे ते चष्मेसुद्धा द्यायची व्यवस्था इथं या ठिकाणी नेत्र नॅब नेत्र हॉस्पिटल आणि गांधीरोड गणेशोत्सव मंडळ या दोघांच्या वतीनं आम्ही ते चष्मेसुद्धा फ्रीमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. अल्प पैसा, फक्त एका चष्म्याचे दीडशे रुपये फक्त पेशंटकडनं घेतलेले आहेत. बाकी सर्व पैसा हे नेत्र लॅ नॅब नेत्र हॉस्पिटल व गांधीरोड गणेशोत्सव मंडळ या दोघांनी मिळून ते देण्याचं ठरवलेलं आहे. अशा प्रकारे आजचे जे I camp आम्ही आम्हाला म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त पेशंट या ठिकाणी आम्हाला उपलब्ध झालेले आहेत. ह्या आद ह्याच पद्धतीनं उद्यासुद्धा रक्तदान शिबिर आहे. आचार्य तुळशी ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिरसुद्धा आहे. करोनाच्या काळामध्ये असू दे, महापुराच्या काळामध्ये असू दे, इतर नैसर्गिक आपत्तीच्या दृष्टीनं असू दे किंवा एज्युकेशनमध्ये जे आत्ता गरीब मुलं असू देत, या सर्वांना हे गांधीरोड गणेशोत्सव मंडळ सामाजिक दृष्टी दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत असतो. आज उत्सव साजरा करत असताना समाजातील काही लोक देणगीदार असू देत, आम्हाला पाठबळ देणारे राजकीय लोक असू देत, आमदार खासदार असू देत, सर्वच लोक या मंडळाच्या पाठीशी ठामपणे उभा राहतात. म्हणूनच आम्ही हे सत्याहत्तरावं वर्ष आम्ही पदार्पण केलेलं आहे. गेल्या सत् शहात्तर वर्षामध्ये अशाच पद्धतीनं आम्ही उत्सव साजरा करतो. आम्ही पंचवीसाव्या वर्षी, पन्नासाव्या वर्षी आणि पंच्याहत्तराव्या वर्षी आम्ही फक्त मिरवणूक काढलेली आहे. इतर वेळी आम्ही मिरवणूक काढत नाही. डॉल्बी तर लांबच, कुठलंही कृत्य आमच्या या मंडळामार्फत होत नाही. सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात याच ठिकाणी ह्या हा मंडळ काम करत असते आणि समाजातून फार मोठा प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. असंच प्रतिसाद सर्वसामान्य जनता आमच्या या मंडळाच्या आणि ग गणेशाच्या पाठीवर राहो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.